सोलापूर जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय, जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय, जिल्हा क्षयरोग अधिकारी कार्यालय, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, ए आर टी सेंटर, जिल्हा अंधत्व निवारण कार्यक्रम, जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण विभाग, निरामय आरोग्यधाम, महालॅब, लिंक वर्कर स्कीम, संपूर्ण सुरक्षा कार्यक्रम व ग्रामपंचायत कुंभारी यांच्या संयुक्त विद्यमाने कुंभारीत मोफत आरोग्य शिबिराचे उद्घाटन दक्षिण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी बाळासाहेब वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेल्या या शिबिरात कुंभारी गावच्या सरपंच श्रुती निकंबे, डॉक्टर मीनाक्षी बनसोडे, डॉक्टर महादेव हरकुड, भगवान भुसारी, बी के चव्हाण, बिपिन करजोळे, गजानन होनराव, सूरज पाटील, शिवानंद अंदोडगी, योगेश आमसे, काशीनाथ बाराचारे, सचिन सुतार, नवनाथ काळे, ग्रामविस्तार अधिकारी एस एम ढेपे, प्रकल्प अधिकारी सतीश राठोड, हर्ष आहिरे, शिवाजी शिंदे, शिवराज कुंभार, महेश गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर व्यासपीठावर उपस्थित असलेल्या प्रमुख मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आला. या शिबिरात आलेल्या नागरिकांचे संपूर्ण आरोग्य तपासणी करून औषध वाटप करण्यात आले आणि कायदेविषयक मोफत मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर अग्रजा चिटणीस यांनी केले. या शिबिरात गटविकास अधिकारी बाळासाहेब वाघ, डॉक्टर मीनाक्षी बनसोडे, ॲडव्होकेट देवयानी किनगी यांचे मार्गदर्शन लाभले. शिबिर यशस्वी करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील थोंटे, संगमेश्वर विजापुरे, शहबाज तांबोळी, अंबिका धारा, शीतल सूर्यवंशी, बाळकृष्ण बेंडकाळे, श्रीमती सपकाळ यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अप्पू थोंटे यांनी केले, तर शेवटी आभार सरपंच श्रुती निकंबे यांनी मानले.
मी सोलापूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणतर्फे ॲडव्होकेट देवयानी किंगी, सहाय्यक लोक अभिरक्षक, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण. मी इथे आले कायदेविषयक मार्गदर्शन करण्यासाठी. आज इथे मी जे ज्यांचं उत्पन्न तीन लाखाच्या आतलं आहे आणि ज्या महिला आहेत, महिला आणि ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं यांना जे आपलं विधी सेवा प्राधिकरणामार्फत मोफत वकील दिला जातो त्याबद्दल त्यांना मी मार्गदर्शन केलेलं आहे. तसंच त्यांना त्या कायद्याची माहिती देखील दिलेली आहे. तसेच सहाय्यक लोक अभिरक्षक या पदावर काम करताना मी आरोपींसाठी, जे आरोपी तुरुंगात आहेत अशा लोकांसाठी आपण जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत मोफत वकील दिला जातो, याची देखील इथल्या लोकांना, उपस्थित ग्रामस्थांना माहिती दिलेली आहे. तर मला असं वाटतं की सोलापूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत जे गरीब आहेत, वंचित आहेत, ज्यांना कायद्याविषयक ज्ञान नाही अशा लोकांसाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत मोफत मार्गदर्शन तसेच मोफत वकील पुरवला जातो. तर या शिबिराच्या माध्यमातून मी सगळं सर्व नागरिकांना असं आवाहन करते की त्यांनी या योजनेचा नक्कीच लाभ घ्यावा आणि आपल्यावरती जे आलेले कायदेविषयक अडचणी आहेत त्याचं निरसन करून घ्यावं. धन्यवाद.
नमस्कार, मी बिपिन अशोक करजोळे, ग्रामपंचायत सदस्य कुंभारी. आज कुंभारी येथे संपूर्ण सुरक्षा केंद्र अंतर्गत आरोग्य शिबिर याचे आयोजन करण्यात आले. जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय, जिल्हा आरोग्य अधिकारी, कार्यालय, जिल्हा परिषद, जिल्हा क्षयरोग कार्यालय अधिक कार्यालय, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, A R T C centre, जिल्हा अंधत्व निवारण कार्यक्रम, जिल्हा एड्स प्रतिबंधक व नियंत्रण विभाग, निरामय आरोग्यधाम, महालॅब, लिंक वर्कर स्कीम, संपूर्ण सुरक्षा कार्यक्रम व ग्रामपंचायत कुंभारी यांच्या संयुक्त विद्यमानाने संपूर्ण सुरक्षा केंद्र सोलापूर मोफत आरोग्य शिबिर आज कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर इथे घेण्यात येत आहे. या शिबिरामध्ये एड्सबद्दल व आपल्या सुरक्षेबद्दल व सर्व रोग निदान शिबिर असं या शिबिराला आपण म्हटलेलं आहे. त्या शिबिरामध्ये सर्व ग्रामस्थांनी लाभ घेण्यासाठी अतिशय सुंदर असं ग्रामपंचायतीने सुद्धा नियोजन केलं आहे व आपल्या दक्षिण सोलापूरचे बी डी ओ वाघ साहेबसुद्धा या उद्घाटनाला आले. जिल्ह्यातील आरोग्य अधिकारी सर्व त्यांचंही मी इथं स्वागत करतो. सर्वांनी अतिशय सुंदर असं नियोजन केलं. लोकांना आता सध्या क्षयरोग असतील, एड्स असतील आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये पाण्याच्या प्रादुर्भावामुळे डेंग्यू मलेरियाचा जो प्रादुर्भाव आहे यावर सुद्धा यांनी चांगलं लोकांना समजूत दिली आणि कसं आपण वागावं, कसं पाणी स्वच्छ ठेवावं आणि कसं त्याचं नियोजन करावं याबद्दलही त्यांनी सर्व माहिती दिली. आरोग्य शिबिरात सर्वांनी आल्याबद्दल सर्वांचे आभार व नियोजन करणाऱ्याचे आभार. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, मी भगवान भुसारी, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, सोलापूर, जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय, जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण विभाग, जिल्हा परिषद सोलापूर, आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने व जे जिल्ह्यातील एन जी ओ आहेत, निरामय आणि संपूर्ण सुरक्षा केंद्र, लिंक वर्कर स्कीम यांच्या मदतीनं हा जो कार्यक्रम इथं घेण्यात आला, त्याचा उद्देश जे विविध आजार आहेत किंवा या साथीचे जे काही आजार आहेत, एका ठिकाणी त्यांना सगळ्या सेवा सुविधा मिळाव्या. संपूर्ण सुरक्षा केंद्र हे नवीन एक प्रोग्राम आहे. या प्रोग्राममध्ये गुप्तरोग, एच I V तपासणी आणि जे इतर गुप्तरोगाचे काही औषधं असतील ते एकाच ठिकाणी मिळण्याची व्यवस्था या प्रोग्राम अंतर्गत करण्यात आलेली आहे. तर रा- नागरिकांना हे आवाहन करण्यात येते की संपूर्ण सुरक्षा केंद्राचा सर्वांनी लाभ घ्यावा.
धन्यवाद.